नमस्कार आरवी ट्वेंटी टू न्यूज मध्ये सगळे ते लोक आले सगळे मारायला लागले घरात घुसघुसू घुसघुसू मारायलेत म्हणून मी तिथे मोबाईल होता मी असे मग ते मारायलेत घरात घुसून म्हणून मी शूटिंग काढायला घेतली होती हातात मोबाईल होता ते सगळे पळत आले इतकं मला मारायला सुरू केलं कोणी काट्या घालायलाय कोणी केस उपटायलाय कोणी काय काय करायले इतकं मारलं मी म्हणायले मी काय केलं मी काय गुन्हा केलाय मग का मारायले तुम्ही एवढं की म्हणून तुला दाखवतो का म्हणून मारायला होते मग ते नव्या ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान मग तिथं आणलं मला पुरुष होते पना पोलीस, पना। पोलीस पोलीस पना। पोलीस पना। पोलीस होते ते काय तृश्याला आणि पवार मरे आणि शरद मरे आणि गोर्मट पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळंच होते त्याच्या महिला होत्या ते सगळेच होते दार बंद केलं पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणलं नेमकं काय ना आणलं पोलीस स्टेशनला फोटो कमिनी काढ्या फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा आणि ते संविधानचं पुस्तक फोड म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही असं करता का मी म्हणाले आम्ही काही केलेलंच का नाही आहे हे असं काही केलेलंच नाही त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून सांग म्हणे कोण्या कोणी माणसायचे नाव अजून सांग म्हणे पाच माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले येतं मला अजून कशा पद्धतीने असं ता। ते पायावर उभे राहिले दोन ते दोघ जण ते अधिकारी जे पेस आहे ते आणि ते पूर्ण हातात ते हे घेतलं काही सुंदरी त्या पायावर ह्या मांड्या हे बघा ये तुम्हाला दाखवते हे पूर्ण हे पूर्ण हे पूर्ण येत आहे ना हे मोठं फोडे हे पूर्ण फोडून काढत आहे ना इतकं मारलं मला हलताना कि की मन मनस्थिती इतकी हे झाली मोदी कोणीच नाही मला बाथरूम आली मी म्हणायला मला बाथरूम ला जाऊ द्या म्हणे तुला बाथरूम नंग नंगा करू मारतो म्हणे आणि इतच कर बाथरूम म्हणते इथं मारले माहिती त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारेल लाता मारे चापटा मारायला आता सुंदरीन त्याच्या हातात ते दंडे असतात ना त्या दंडे न बघा तुम्ही हे किती मारले ते ना सगळ्या मांडायना सुद्धा तेच मै मग नाही ते मग न्याय पाहिजे तेलत तेल त्याला सस्पेंड करून कारण की असा त्या असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी त्यानं आई बहीण म्हणून मी काय आतंकवादी होते कमी दरोडे टाकले होते कि मी काय गुन्हे काय केले भेटना मी काय काय केलं मी मी काय केलं त्याला मी म्हणायला मी काहीच नाही केलेलं नव्हते मी तुम्हाला ते एक सांगते मी सकाळी उठून घरी गेले महिला मंडळ परताना हॉस्पिटलला काम करते काम तुम्हारा मी घरी महिला मंडळ बसलेले होते या म्हणल्या म्हणून मी दोन ते अडीच्या बाराच्या साडेबाराच्या दरम्यान पाच ते दहा मिनिट ना पंधरा मिनिटं बसली असेल मी तिथं जाऊन आणि अगोदरच घरी गेले जाऊन झोपले मी बस एवढंच केलेलं मी तिथं बाकीर काही नाही